जय भीम मित्रांनो, मी kishortupvihire आणि आपण बघत आहोत Jai Bhim channel म्हणजे Jai Bhim Maharastra. मित्र हो, BANRF 2021च्या 861 विद्यार्थ्यांचा डेट ऑफ रजिस्ट्रेशनच्या मुद्द्यासंदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी पार्श्वभूमी अशी आहे की 12 एप्रिल 2023ला शासन आदेशानुसार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आदेश दिला आणि त्या आदेशानुसार बार्टीने 861 विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर केली होती. पण या आदेशाची अंमलबजावणी करत असताना Barti आणि समाज कल्याण मंत्रालय यांनी कामात दिरंगाई आणि कामकुचराई केली आणि यामुळेच आपला डेट ऑफ रजिस्ट्रेशन की date of award letter हा मुद्दा नव्याने पुढं आलेला आहे. या मुद्द्याच्या संदर्भामध्ये एक दोन आंदोलनं केली आपल्याच काही विद्यार्थ्यांनी, भले ते ग्रुप दुसरा असेल त्याचे असे आपले काही घेणं देणं नाही, पण ठोस आंदोलन असं काही झालेलं नाही. 2022च्या विद्यार्थ्यांनी बऱ्याच दिवस आंदोलन केलं होतं, त्याच्यातही हा एक मुद्दा होता डेट ऑफ रजिस्ट्रेशन संदर्भात. पण Barti व्यवस्थापनानं एकदम चतुराईनी आणि गद्दारी करून ते आंदोलनसुद्धा बरखास्त केलेलं आहे. आत्ताची अशी माहिती आहे की 2018चे विद्यार्थी Barti कार्यालय पुणे येथे काही आंदोलन करतात, बाकीचे विद्यार्थी कोणी त्याला सपोर्टला बसला असेल तर 2022चे दुसरे एक विद्यार्थी आहेत नांदेडचे साधारण, तर ते विद्यार्थी 2022चे आझाद मैदान मुंबई येथे आंदोलनाला याच सेम मुद्द्याला घेऊन 2022च्या बॅचचे पण आंदोलन सध्या चालू आहे. मग 2021च्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनासंदर्भात काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये ठोस अशी काही हालचाल दिसत नव्हती, म्हणून मी जाणीवपूर्वक 15 जानेवारी 2024ला विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे बातचीत करण्यासाठी गेलो. त्या दरम्यान मग मी काही निवडक विद्यार्थ्यांच्या मीटिंग्स घ्यायला सुरुवात केली आणि प्रत्येकाला भेटलो, त्याचे मत जाणून घ्यायचा प्रयत्न केला. या दरम्यान माझ्या असं निदर्शनास आलं की एक मुलगीने आमच्यावर एक व्यक्तिगत आरोप केले आणि तो व्यक्तिगत आरोप म्हणजे हास्यास्पद आरोप होते की ते बोलता बोलता असं बोलून गेली की 4-5 लोकांमध्ये, अनफॉर्च्युनेटली मी ते रेकॉर्ड केलं आहे की अमोलला तुम्ही मारलंय. आता ह्या मुद्द्यावर मी येणार आहे आणि असं का बोलली माहीत नाही. ॲक्च्युली अमोल खरात यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अमोल खरात यांना अत्यंत दुर्मिळ मेंदूशी निगडीत आजार होता आणि खूप दिवस ते त्यांनाच माहीत नव्हता. ही सर्व बातमी पेपरला छापून आलेली आहे, त्यांचं PM रिपोर्टमध्ये तसाच नोंद असणार आहे 100% आणि त्या पद्धतीचं सर्व काय आहे. पण असं बोलता बोलता ती मुलगी तसं का बोलली हे मला डाऊट वाटलं आणि 3-3.5 घंटे चर्चेमध्ये मी त्या गोष्टी रेकॉर्ड करून ठेवल्या आणि ती पॉईंट नोट करून बोलली माझ्याकडं, तर त्याचा उत्तर मी पुढे देणार आहे. तर त्यानंतर 24 जानेवारी 24ला विकास रोडे, जे का आमचे मित्र आहेत विकास रोडे, यांनी ऑनलाईन मिटिंग घेतली. या मिटिंगला साधारण 55 ते 60 लोक जुडत होते अख्ख्या महाराष्ट्रातले आणि ते ह्या आपल्याच म्हणजे विद्यार्थीच होते सगळे, डॉक्टरेट जे फेलोशिप संदर्भामध्ये BNRFचे विद्यार्थी. यामध्ये साधारण 9:15ला, 8:30ला मिटिंग सुरू झाली, साधारण 10पर्यंत चालली. 9:15ला मी जोडण्याचा प्रयत्न केला. मी जोडल्याच्या नंतर मी दोन मुद्दे तिच्यात सांगितले की एकतर आपलं 2021चे सर्व विद्यार्थी एकत्र येतील, एकत्र येऊन ते मंत्रालयात भेटतील, मंत्रालयामध्ये आपली मंत्रालय मुख्यमंत्र्याशी भेट करून देणारा कुठल्या तरी राजकीय पार्टीचा खूप मोठा नेता, खूप मोठा एक व्यक्ती ज्याच्या मार्फत आपण त्या मुख्यमंत्र्याशी डिस्कस करू, हा एक मुद्दा. आणि डिस्कशन करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर आपण एक मोठं शिस्तबद्ध आंदोलन करू, हा दोन मुद्दे मी सांगितले. या मुद्द्यावर बऱ्याचशा लोकांनी सहमती दर्शवली. एक मुलीने असंही मला एक शेरा दिला की खूप चांगल्या पद्धतीने मुद्देसूद सरांनी मांडणी वगैरे केली. एका विद्यार्थ्याने तिचे आभारही मानले आणि त्यानंतर एका विद्यार्थ्याच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. आता तो विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याच्या आयडीहून आला होता, आमचा शोध घेण्यात आला. लक्षात घ्या, 24 जानेवारी नंतर सगळा काही शोध घेतला. शोध घेण्याच्या नंतर असं निदर्शनास आलं घेतल्यानंतर की तो विद्यार्थी आपल्याच 861 विद्यार्थ्यापैकी SC कॅटेगरीतला एक विद्यार्थी आहे, ज्याच्या नावामध्ये 3 अक्षर आहेत आणि आडनावात 3 अक्षर आहेत. त्यांनी त्याच्या आयडीवरून त्याच्या मराठी समाजाच्या एका मित्राला बोलायला लावलं. बरं, तो बोलत असताना तो मराठी समाजाचा मित्र PhDचा विद्यार्थीच नाही, PhDचा त्याचा काही संबंधच नाही. त्याच्याही नावात 3 अक्षर आहे आणि आडनावात 3 अक्षर आहेत आणि तो बोलतोय कोणाच्या, आपल्या विद्यार्थ्याच्या आयडीवरून. आणि काय बोलतोय, पहिला प्रश्न, सर तुम्ही कॅमेरा ऑन का ठेवला मीटिंगमध्ये? आता त्याला मला हे सांगायचं, प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की विनयचा कॅमेरा ऑन होता, खिलाऱ्याचा कॅमेरा ऑन होता, आणखी एकाचा कॅमेरा ऑन होता आणि मुद्दा एक कार्यकर्ता कधी कॅमेरा ऑन कधी ऑफ करत होता, म्हणजे कॅमेरा ऑन ऑफचा प्रश्नच नव्हता पहिली गोष्ट. आणि दुसरा प्रश्न त्यांनी विचारला की तुम्हाला फेमस व्हायचंय का, फेमस. आता मुद्दा त्याला मी सांगतो की माझा व्हिडिओ साधारण 400-500 लोक बघतात, मी ऑलरेडी फेमस आहे, मला वेगळं फेमस व्हायची काय गरज आहे, इथपर्यंत ठीक होतं. तिसऱ्यांदा तो म्हणतोय तुम्ही अमोलला मारलं. बघा आता किती अत्यंत गंभीर आरोप तो माझ्यावर करतोय, म्हणजे 302चा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तो माझ्यावर नोंदतोय. बघा. मग आता मला एक सांग म्हणा, मला त्याला म्हणायचंय, एक तर तो मराठी समाजाचा, तो SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये आलाय, कशामध्ये, ऑनलाईन मीटिंगमध्ये घुसलाय. आता त्या नालायकाला लक्षात नाही का त्यांनी त्याला का बोलायला लावलं, त्याला 1989चा ॲट्रॉसिटी ॲक्ट नीट माहीत नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. किंवा मी जाणीवपूर्वक हे दोन नावं का लपून ठेवतोय, त्याचं कारण असं आहे की जो कार्यकर्ता आहे तिथला तो स्वतःला म्हणून घेतो की बाबा मी इथं सामाजिक आंबेडकरी काम करतोय, त्याची इज्जत जाऊ नये, त्यांनी मस्त आपली इज्जत उचलण्याचा प्रयत्न केला, नालायकपणा केला, पण त्याची इज्जतीचा पंचनामा होऊ नये म्हणून मी त्याचं जाणीवपूर्वक नाव घेत नाही.
आणि तो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चांगला माहिती आहे, हॉस्टेलवर राहतो, त्याने त्याच्या मित्राला अडचणीत आणण्याचा प्रयत्न तो करेल, लक्षात घ्या. भविष्यात आपण जर त्याने अशीच शहाणपणा केला तर त्याचा फोटो, त्याचं नाव, त्याच्या मित्राचा फोटो, त्याचं नाव असं सगळं काही फोटो दाखवून, स्क्रीनवर दाखवून पब्लिश करून शकतो आणि एक्सपोज करू शकतो, हा महत्त्वाचा मुद्दा. दुसरा, त्याच्यावर गुन्हा दाखल केला तर त्याला अटकही होईल, हे त्याला चांगलं माहीत आहे, तरीही त्यांनी त्या मूर्खपणा केलेला आहे. आता मुद्दा काय आहे की तुम्ही ज्यावेळेस म्हणता अमक्याला तुम्ही मारलंय, तर त्या मारण्यासाठी सगळ्यात पहिले त्या व्यक्तीचा PM report मागितला जातोय, लक्षात घ्या. PM रिपोर्टवर काय नोंद आहे, त्याला आजार कोणता होता, साऱ्या वृत्तपत्रात छापून आलंय. तो एवढा मोठा पदाधिकारी होता, साऱ्या वृत्तपत्रामध्ये छापून आले, त्याची कारणं छापून आलीत. उगा मूर्खासारखं कोणी काहीतरी बराळायचं, अर्थ आहे का याला? हा, आणि जर अशी बदनामी तुम्ही केली ना नालायकांनो, तुमच्यावर केस दाखल करीन मी. पहिली गोष्ट मी म्हणतो की 700-750 विद्यार्थ्यांमध्ये कुठंतरी दोन शब्दांनी तरी मी त्याच्यावर वैयक्तिक टीका केली का, हे एकदा तुम्ही मला दाखवून द्या. त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि केस दाखल करा. 302 अंतर्गत फाशीवर लटका. फालतूपणा नका ना करू, हा महत्वाचा मुद्दा आहे. पूर्वी मी म्हटलं ना, ती पोरगी ती असंच बराळवानी बोलली, तिच्यावर आणि ह्या मुलावर आणि ह्याला सपोर्ट करणारा हा जो ID दिलाय त्याच्या तिघांवर सुद्धा आपण गुन्हे दाखल करू शकतो. तर आत्ता पण नालायकांना तुमच्यासारखा मूर्ख नाहीये मी, मी परतही तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण इथून पुढे जर कोणी शहाणपणा केला त्यांची गाई केली जाणार नाही. अरे अमोल खरात माझा चांगला मित्र आहे. काय मित्र आहे तर थोड्याच वेळात तुम्हाला स्क्रीनवर पण दिसल. अमोल खरात एक भाषण करतोय आझाद मैदानावर, आमच्यासमोर एक भाषण करतोय आणि तो माझ्या चॅनलवर, ह्याच JBM चॅनलवर मी चालवलंय. 24 मार्च 2023ला अमोल खरात यांचं भाषण मी चालवलंय. त्या दिवशी त्याचे 2 व्हिडिओ अपलोड केले आहेत. मी त्याचं भाषणाचं एक केलाय आणि त्यांनी म्हणजे अमोल खरात यांनी आणि नागेश वानखेडे या दोन मित्रांनी ज्या घोषणाबाजी केल्या त्या त्याचे व्हिडिओ मी इथं अपलोड केलेले आहेत आणि त्याचं मी स्क्रीनशॉट पण देणार आहे, ते व्हिडिओ इथं चालवून दाखवणार आहे. आणि मुद्दा नसेल तुम्हाला खोटं वाटत तर 24 मार्चला माझ्या लाईव्ह चॅनलवर, यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन बघा आणि नीट तुमचं डोळे कान उघडे ठेवून पहा. मला जर त्याच्याविषयी जर आकस असता, त्याच्याविषयी मला जर द्वेष असता तर माझ्या चॅनलला मी त्याचा व्हिडिओ, भाषणा करतानाचा व्हिडिओ अपलोड तरी केला असता का? मूर्खासारखं आपलं काहीतरी बराळायचं आणि प्रत्येक वेळेस तुमचं हे ऐकून घेतलं जाणार नाही नालायकांनो. कुठं लायकी नसताना जवळ, त्याच्यानंतर मी असं ऐकलं की 2-4 लोक ज्याची लायकी नाही जवळ, ज्याच्या आंदोलनाच्या तोंडावर माशी बसलेली कधी उठली नाही, असं एक नालायक लंबू उच्च उंच असणारा मला म्हणतो सोड त्याला जबाबदार तुम्ही. अरे भोरट्या, मग आता बोलायला नको लावू मला. सिम्पलस सिंपल गोष्ट आहे. एक माझ्यावर जो आरोप केला जातोय, बरं ठीक आहे, आता मी रागात जास्त बोलत नाही. एक माझा व्हिडिओ केला जातोय की एका विद्यार्थ्यांची तुम्ही मुलाखत घेतली, त्याला हायलाईट झाला वगैरे वगैरे, आणि त्यांनी लय टॉर्चर केलं. कोणाला? अमोलला किंवा त्याच्या संग आणखी एखाद्याने. आता मुद्दा असा आहे की टॉर्चर केलं म्हणजे नेमकं काय केलं? तर 750 विद्यार्थ्यांच्या ग्रुपला जो डिस्कस चालायचं, तुम्ही असे करता, तुम्ही तसं करता, तुम्ही त्या ग्रुपनुसार काम नका करू, तुम्ही ह्या ग्रुपनुसार काम करू. म्हणजे ही जी चर्चा आहे, ही चर्चा कशाची आहे? त्यांनी केलेली आहे, आपण नाही. आपण एकही शब्द नाही किंवा एकही वाक्य नाही. ज्यांनी कोणी केली असेल तर त्यांनी जी चर्चा केलेली, याव करू त्याव करू, इथं भेट तिथं भेट, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. अशा चर्चेनी माणसं मरत नसतात, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही एक विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यावर केलेली चर्चा आहे. आता ती किती खालच्या पातळी केली, कशी केली, त्याची स्क्रीनशॉट काढा ना रे तुम्ही. ज्यांनी कोणी केली त्याचा गुन्हा दाखल करा, बरोबर आहे की नाही? न्यायव्यवस्था दिली की नाही? बाबासाहेबाच्या न्यायव्यवस्थेवर तुमचा विश्वास आहे ना? मग तसं करा ना तुम्ही. आपण त्याचा वाचवायचा प्रयत्न नाही करत. मुलाखत का घेतली? आता मला काय वाटलं, लक्षात घ्या, की तो कार्यकर्ता माझ्याकडे आला, अमक्या अमक्या मीटिंगमध्ये ऑनलाईन मला बोलूच दिलं नाही सर. नाही दिलं, ठीक आहे, मी तुला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो, असं म्हणून मी त्याची एक मुलाखत जी घेतली ती व्हायरल झाली. आणि त्याच्यात काय सांगितलं आहे आम्ही, नेतेगिरी अत्यंत फालतू गोष्ट आहे, नेतेगिरी कोणी करू नका, स्वार्थ सिद्ध करू नका. आणि ह्याच गोष्टी त्यांनी नंतर केल्या आहे की नाही? 38व्या दिवशी 52 दिवस चाललेल्या आंदोलनामध्ये 38व्या दिवसानंतर मी त्याला बोललेलो नाही कधी, ना त्याचा कधी फोन घेतला नाही, लक्षात घ्या. आणि ते 38व्या दिवसाचं आंदोलन सोडून मी वापिस येत होतो, हे पण लक्षात घ्या. तिथं मान्य Anup Tayde sir, Siddhodhan More sir, Satish Suryavanshi sir, Dinesh Suryavanshi sir, त्याच्यानंतर आपला प्रशांत शिंदे आणि त्यानंतर पडघन समाधान, या लोकांनी माझ्या बॅगा लपून ठेवल्या. मग त्यातले त्यात अनुप तायडे सरांनी. आणि 5 दिवस मला म्हणायचे फक्त ड्रेस घ्या सर काढून, तुम्ही जाताना घरी जाऊ नका. म्हणजेच मला काय सांगायचंय, मी तो व्यक्ती जो कोणी आहे त्याला ओळखलं, थोडं ओळखण्याला मला उशीर झाला, पण माझा दोष नाहीये, लक्षात घ्या. आपण एक प्रयोग करतोय. एखाद्याला कधी समजा केनियाची आणि ऑस्ट्रेलियाची बॅटिंग जर असली, मॅच असली, तर आपल्याला माहिती आहे केनियाची टीम नवीन आहे, ऑस्ट्रेलियाची टीम दमदार आहे. पण ज्यावेळेस केनिया हरायला सुरुवात होते त्यावेळेस आपली सहानुभूती केनियाकडे जाते. कशासाठी जाते? तो काय आपला नसतो काय, हा काय आपला नसतो. मुद्दा काय असतोय? मुद्दा हा असतोय, आता लक्षात घ्या, मी सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीतला विद्यार्थी, विद्यापीठाच्या अंतर्गत काय चाललंय हे खरंच मला माहीत नव्हतं. पण जो विद्यार्थी माझ्याकडे आला तो म्हटला मला बोलूच दिलं नाही, म्हणजेच आर्टिकल 19चं उल्लंघन होतंय. आणि आर्टिकल 19 उल्लंघन काय होतंय की बाबा तुम्हाला भाषण स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, ते विचार स्वातंत्र्यच जर तुम्ही हिरावून घेत असताल, म्हणून मी त्याची बाजू घेतली होती. बरं घेतली म्हणजे मी त्याच्या बाजूने नाही बोललो, त्याला जे काय मांडायचं ते मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं. लक्षात येतं? एक प्लॅटफॉर्म दिला. आता त्या 38व्या आंदोलनाच्या नंतर त्यांनी माझ्या संग व्यक्तिगत गद्दारी केली, हेही माझ्या निदर्शनास आलं. त्यानंतर आपण काय केलं, काय करू शकतो आपण? आपण बाजूला व्हायचा प्रयत्न केला. मी माईक हातात घेतला, म्हटलं आता मी ह्या आंदोलनातनं लीव घेत आहे, मी आता आज 9:30च्या ट्रेननी घरी चाललो आहे. मग सगळेच घाबरले, सगळेच मला भावनिक होऊन म्हणायला लागले, सर काही करा, जाऊ नका. मुली काही रडायला लागल्या. हे जे चित्र माझ्यासमोर पुढं आलं आणि सगळे वैयक्तिक येऊन भेटले की काही करून तुम्ही काही इथून जाऊ नका. आणि मग नंतर माझ्या असं नजरेसमोर कुठंतरी दुःख वाटतंच ना. त्यानंतर मी आजपर्यंत त्याचं कधीच कधीच फोन नाही घेतला, नंबर डिलीट केले. त्याच्यानंतर आणखीन त्याच्या साथीदाराचा बी एक मुद्दा केला, कारण माझ्या लक्षात येतंय कोण स्वार्थी परंपरेचे लोक आहेत हे थोडं मला थोडा उशीर झाला समजायला. बरं, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हणता त्याला लयच एक्सपेंड केलं मोठं, त्याच त्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याला म्हणजे त्याची जागा पण दाखवून दिली, त्याची लायकी पण दाखवून दिली. दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. त्यांनी जे जे निर्णय घेतले आणि ते निर्णय जर माझ्या दृष्टीने चुका असतील तर कडाडून टीका केलेली आहे. हे पण तुम्ही नीट अभ्यासलं पाहिजे. बाकी सगळेच व्हिडिओ बघा, एकच व्हिडिओ काय पाहता, बाकीचे बी बघा, त्याच्यात बी सांगितले जे 2-2 3-3 महिन्याच्या पॉईंटवर ना फेलोशिप घ्यायच्या मी कडाडून टीका केलेली आहे, त्याला पक्का विरोध केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणून कोणी जर म्हणत असेल ह्या ग्रुपचा का त्या ग्रुपचा आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असलं तर संदेश कांबळेंना विचारा, विकास रोडेला विचारा. तुम्हाला जाणून घ्यायचं ना तर ज्योतिका मलवारला विचारा. तुम्हाला हे जाणून घ्यायचं ना ह्या ग्रुपचा आणि त्या ग्रुपचा म्हणत असताना तर तुम्ही शेळके अर्धा शेळकेला जाऊन विचारा. इथं तुम्ही नागसेन वानखेडेला विचारा, रवींद्र गवईला विचारा, जे विशाल तिडके त्याला जाऊन विचारा. ह्या आमचे जे मित्र हे काय आहेत हे सांगतील तुम्हाला, समाधान पडगणा असू, दिनेश सूर्यवंशी असू, हे लोक सांगतील. हे लक्षात घ्या, कोणीतरी असं बोभाटा करतंय की ह्या ग्रुपचा काय, अरे ग्रुपचा प्रश्नच येत नाही. 52 दिवसाच्या आंदोलनात सगळेच तिथं होते, होते का नाही? मग तुम्ही त्या ग्रुपचे ह्या ग्रुपचे असते मग का आले होते तिथं? मुद्दा काय, हा सर्वांचा लढा आहे, सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. पण झालं असं, हे ज्या वेळेस जुलैच्या नंतर जे आंदोलनं झाली त्याच्यात खूप संख्या पण कमी आहे, लक्षात येते का? 40 लोकांना दिले त्यावेळेस काय बवाल झाला हे सगळं माहिती आहे, तुमच्या व्हॉट्सअपवर आहेच. मग तो जो मुद्दा होता त्यांचे काय आपण अनुसरण केलंय का? नाही, त्यांना विरोधच केलाय. ज्या गोष्टीला विरोध केला पाहिजे त्या गोष्टीला आपण जाणीवपूर्वक विरोधच केलेला आहे, हे निदर्शनास घ्या. मुद्दाच काय होतोय की तुम्ही इथून पुढं असे फालतूचे आरोप कोणावर लावू नका, आणि लावायचे असतील आरोप तर मग तुमच्याकडं पक्के डॉक्युमेंटरी एव्हिडन्स प्रूफ असणं गरजेचं आहे. आणि जर का ते नसतील तर तुम्हाला कोणावरही लांछन लावायचा नैतिक अधिकार नाही आहे.
अरे अमोल खरातचा किस्सा सांगतो की 21 जुलैला ज्यावेळेस मी विद्यापीठात आलो, 21 जुलै 2023ला, तर तो त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर आले, ब्लॅक टी पाजलाय मला, का आम्ही चहा पिलो हा कुठं? कॅन्टीनला. कॅन्टीनला नंतर त्याच्याच गाडीवर बसून तो म्हणे माझ्या रूमवरच चला प्लीज, 10 मिनिटासाठी चला. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मी त्याच्या रूमवर गेलो, कारण नंतर आम्हाला वाय कॉर्नरला मिटिंगला यायचं होतं. त्याच्या रूमवर गेल्याच्या नंतर माझ्या असं निदर्शनास आलं की खूप मोठे 2 रॅक आहेत आणि त्याच्यात गच्च पुस्तकं भरलेले आहेत. बाबा बाबा, मी म्हटलं अरे अमोल किती मोठं संग्रह आहे हा. हे त्याचे बोलणं आहे, बातचीत झाली. स्टॅलिनचं एक पुस्तक बघितलं आणि मी त्याला हातात घेतलं आणि मी म्हटलं की बाबा मी एक स्टॅलिनचं आता एक ऑडिओ बुक ऐकलंय, ऑडिओ, आणि तिथं बुद्ध अँड धम्माची प्रत पाहिली तर मी म्हटलं अरे ही जरा नवीन दिसती, माझ्याकडे एक जुनी प्रत आहे. आमची एवढं संभाषण झालंय. ते म्हणलं ठीक आहे सर बसा. 5 मिनिटात शेजारच्या रूमकडे गेला, मित्राकडे बातचीत केली, पुन्हा आला. 5-10 मिनिटात आम्ही त्याच्या रूमवरनं वाय कॉर्नरला आलो. आता हे सांगायचं 25 दिवस आम्ही त्या कल्याणच्या विहारामध्ये सोबत राहिलेलो आहेत. आमच्या संग जे डिस्कस व्हायचं त्या पद्धतीचं आहे. किंवा 51व्या दिवशी मी जो स्टँड घेतलेला आहे लक्षात घ्या, किंवा बार्टीने एक चाल चालली, 200 विद्यार्थ्याची यादी लावली, त्याच्यामध्ये त्याचं प्रवीण चिंतोरेचं ते मला वाटतं आणखीन 2 मुलीचं असं नाव होते. बिंदास जा असं स्पष्ट सांगितलंय मी. प्रवीण चिंतोरेने छाती ठोकपणे सांगावा पुढे येऊन. मी म्हटलं जा तुम्ही, काय हरकत नाही, सकाळी जा, संध्याकाळी पुन्हा या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला गरज आहे. सांगितलं की नाही? इतकं भारी निर्णय, एवढे भारी ठाम विचार घेतलेत. अमोलला बोललोय, प्रवीणला बोललोय, पण हे लोक जाणीवपूर्वक आज ते बदलून पडू राहिलेत. त्यांचं असं म्हणणं आहे की अरे काय केलंय तुम्ही, सिद्ध तर करा दादानो, फालतूचे आरोप लावू नका. आणि ज्या कोणी टॉर्चर केलंय ना त्याचे काय करा, स्क्रीनशॉट घेणार तुम्ही, काय टॉर्चर केलं नेमकं, काय बोललंय, हे अशा फालतू गोष्टी माझ्या 150-200 मेसेज पडायचे, मी खटकन उडून टाकायचो. त्या तो वेळच नाही रे मला. काहीतरी कोणीतरी बरळलं मग त्याला हे हाव का ट्याव का, इथं तिथं तिथं बघतो, तुझ्याकडे बघतो, दाखवतोस, हे काय आहे? याच्यात मला इंटरेस्ट नव्हता ना. अशा टाईपचेच ते मेसेज होते. ज्यांनी केले असेल त्याच्यावर FIR नोंद करा आणि मी तुमच्या बाजूने येतो, पण असे फालतूचे आरोप कोणावर लावायचे नाहीत, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टीमुळे पुन्हा एकदा अमोल खरात हे आमचे मित्र होते आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर माझ्या निदर्शनास आलं की आपण काहीतरी चांगलं करायला गेलो, काहीतरी चांगलं सांगायला गेलो, तर ज्या वेळेस बाबासाहेबांना वेलबीच्या कमिशनच्या वेळेस बाबासाहेबांना देशद्रोही आंबेडकर म्हटलं होतं, पण ते म्हणणारे ब्राह्मण होते, लक्षात ठेवा. ज्यावेळेस सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या अंगावर लोक शेण फेकत होती, शेण, कारण ते चांगलं काम करत होते. माझ्याही आज निदर्शनास आलं की मी थोडंफार 2-5% काहीतरी चांगलं काम करतोय, त्यामुळं आपल्यावर म्हणजे आपला निषेध करणारे किंवा आपल्याला डॉमिनेट करणारे किंवा आपल्याला नाही का त्रास देणारे हे आपल्यातलेच आहेत, आपल्यातलेच नालायक ते हे. आणि बघा ना, त्याला ऑडिओ म्हणजे ऑनलाईन मीटिंगमध्ये दुसरा मराठी समाजाचा मित्र बसून त्याच्या मार्फत म्हणायचंय तू अमोलला मारलं.
किती मूर्खपणा आहे. तर असा मूर्खपणा करू नका. तू कोण आहेस ते आम्हाला कळलंय, तुझा मित्र कोण आहे तेही आम्हाला कळलंय. इथून पुढं तुझ्यावर योग्य ती कार्यवाही, कायदेशीर कार्यवाही केली, कायदेशीर इलाज केला जाईल. त्यामुळं म्हणजे गल्लीतले जे भुरटे शेंबडे पोरं आहेत यांनी लक्षात घ्या, आरोप प्रत्यारोप करायचं नाही. कुठल्याही गोष्टीचं संवैधानिक तुमच्याकडं प्रूफ असल्याशिवाय फालतूचे आरोप करायचे नाहीत. आणि ज्या कोण्या नालायकांनी खरंच अमोलला काहीतरी बस शिवीगाळ केली माहीत नाही मला, जर ग्रुपवर केली असली तर त्याचे तुमच्याकडे प्रूफ असतील, प्रूफ घ्या आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा. ओके, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा. न्यायालयात गेल्याच्या नंतर न्यायालय काय म्हणेन की दोन संशोधक विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यात ही चर्चा चाललेली आहे. बरं मला सांगा, तुझे नालायक नालायक आपण लय नालायक म्हणतो त्याला, त्या नालायकालाच तरी माहीत होतं का की अमोल खरातला असा आजार आहे? खरं सांगा, माहीत होतं का? नव्हतं. समजा उद्या पाकिस्तानातला एखादा माणूस आजारी आहे तर हिंदुस्थानातले ओळखी नाही पाळखीचे लोक काही ना काहीतरी पैसे पाठवतात. कशासाठी? का तो विद्यार्थी, तो कोण जो व्यक्ती असेल तो जीवन जगला पाहिजे. दुश्मनाप्रती जर आपली मानसिकता आहे तर मित्राप्रती अशी कशी राहील रे? हा, सात नालायक असू द्या, समजा मी जे व्हिडिओ घेऊन तो माणूस मोठा केला असं जर तुमचं माझ्यावर आरोपच असेल, माझं तसं म्हणणं नाही पण तुमचा आरोपच असून मान्य जर केला मी एका मिनिटासाठी, तो सात नालायक आहे, पण त्याला तरी माहीत होतं का अमोल ला असा आजार आहे वगैरे वगैरे? नव्हतं माहीत. किंवा त्यांनी काय बोलला असेल बोलून बोलून, हा तू इथे तिथेही दुसरं काय असणार आहे, आणि त्याच्याने माणूस मरतंय का? कुठेतरी बुद्धी जरा ठिकाणाला ठेवून काम करा. सन्माननीय अमोल खरात, कॉम्रेड अमोल खरात यांना तुम्ही अरे असे चर्चेत आणू नका आणि डायरेक्ट असा आरोप करू नका. तुम्हाला जर अक्कल असेल थोडीफार त्याच्या सन्मानासाठी तरी त्याला त्याचे एवढा मोठा माणूसाचे माझा तर काहीच संबंध नाही रे त्याचा. बरं, बाबासाहेबाचे एक उदाहरण जे मी सांगतो की 1927 पर्यंत पार्वती सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, अंबादेवी सत्याग्रह, हिंदूंच्या मंदिरात घुसण्याचे सत्याग्रह करत होते. आणि 35ला त्यांनी घोषणा केली की मी हिंदू म्हणून मरणार नाही, बरोबर ना? आणि 56ला, 1956ला त्यांनी धर्मांतर केलं. म्हणजे याचा अर्थ काय, बाबासाहेब काय म्हणलं, रिफॉर्म. 8 वर्षामध्ये त्यांच्यात बदल काय झाला असा, त्यांच्या लक्षात आलं की ही हिंदू लोक ऍक्सेप्टच करायला तयार नाहीत आपल्यात. माझा प्रयोग होता, तो एक विद्यार्थी माझ्याकडे रडत पडत आला, सर मला बोलू दिलं नाही, मी त्याला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. मला माहीत होतं का का तो माझ्या संगच गद्दारी करणार असं मला वाटलं होतं का? नव्हतं. हा एक प्रयोग असतोय. भविष्य कोणालाच माहीत नाही. भविष्य माहित आहे का? बरं, प्रयोग आहे ते पुढे नालायक निघाला, आपल्यावर व्यक्तिगत टीका लावला, मलाच माझ्याशी व्यक्तिगत टीका केली त्यांनी.
बरोबर आहे? काय टीका केली? सिम्पलसी टीका केली का काय? डायरेक्ट नाव घेऊन टीका केली की बरं त्याचं अकलीचं तारे बघा, त्याची अक्कल, त्याची म्हणजे त्याच्या त्याच्या अकलीचं म्हणजे क्यू येते. तो म्हणतो यांना कोणी पोरी द्यायना, यांचे बरेच वय झाले, म्हणजे आमच्या वयात 7, 8, 10 वर्ष वाढून सांगतो आणि म्हणतो यांना कोणी पोरी द्यायना. लक्षात येते का? दुसरा मुद्दा काय म्हणतो, म्हणून यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. लक्षात येते का? एवढी खतरनाक टीका केली माझ्यावर आणि म्हणून ते काहीचे काही बोलतोय. अशा पद्धतीचा डोक्यावर परिणाम होतो, म्हणजे हा शास्त्रज्ञच झाला मोठा. आणि त्याच वेळेस त्याच्या FIR हे लिहिलेले मुद्दे आहेत डायरेक्ट, याच्यावर FIR होऊ शकतो. पण उत्तम काका गायकवाड मध्ये पडला, हात 10 वेळा 70 मिनिटं हात जोडे मला, भाऊ जाऊ दे. आणि त्या उत्तम काकांनी मला लय मदत केली, त्याच्यामुळे त्या नालायकावर आपण काय केलं नाही, FIR दाखल केलं नाही. भविष्यात करू शकतोय मी, मला जावं वाटेल तेव्हा करेल. पण काय असतंय, थोडंसं मोठ्या माणसाला आपण मान पण दिलं पाहिजे. अशा नालायका बायकॉट केलंय, त्याला मी काय समजून सांगणार? दुसरा एक आरोप, सर तुम्ही म्हणजे नाही का त्याला काहीच जापलं नाही, त्याला सांगितलंच नाही बंद कर. अरे 38व्या दिवसानंतर मी त्याला बोलतच नव्हतो, हे का प्रवीण चिंतोरला माहित नाही? त्याचा फोनच घेत नव्हतो मी. हा, हे विचार बाकीच्यांना का माहित नव्हतं का? सगळ्याला माहित होते. मी जर त्याला बोलतच नाही तर त्याला मी काय सांगणार, याला बोलू नको त्याला बोलू नको. ग्रुपवर पडलेले 150-200 मेसेज मी डिलीट करून टाकायचो. एक मॅडम म्हणे काय चाललंय, म्हणलं मला त्याच्यात इंटरेस्टच नाहीये, फालतू गोष्टी, याला काहीतरी म्हणतंय हे, त्याला तर काहीतरी म्हणतंय, कोणीतरी ह्या ग्रुपवर चालवतंय आणि त्यांना त्याच्यात इंटरेस्ट वाटतोय. बरेचसे विद्यार्थी तर मी असं पाहिलं हशी मजाकवर चालायचे, हे असं म्हणलं, ह्याव म्हणलं का त्याव म्हणलं. आणि त्याच्यानी लक्षात घ्या, याच्यानी ठीक आहे मानसिकता हे ते होऊ शकते, पण मृत्यू होऊ शकत नाही कोणी, लक्षात घ्या. आणि असंच असतं तर मग हे मी पाहिलंय 7, 8, 10 इकडचे कार्यकर्ते, इकडचे 2-3 कार्यकर्ते, हे कोणीच नसतं आज. ही वस्तुस्थिती लक्षात घ्या मित्रांनो, सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, समजून उमजून घ्या. अमोलच्या घराचं जे वातावरण आहे त्याला आई वडील आहेत, आपल्याला आई वडील आहेत, त्यांच्या घरातलं एवढं मोठं मुलगा गेला आहे, त्याची जरा थोडीशी लाज काहीतरी बाळगा. आणि त्याचा पॉईंट, त्याचा झालेला जो शहीद व्यक्ती, त्याचा अशा क्षुल्लक गोष्टी एका याच्या त्याच्यावर चिखल फेकण्याचा प्रकार करू नका. जर तुमची सत्सद्विवेक बुद्धी थोडीशी शाबूत असेल तर असा मूर्खपणा इथून पुढं करू नका. आणि नसेल तर ओपन चॅलेंज माझं हेच आहे सर्वांना की ज्याच्यावर आरोप आहे ना त्याच्यावर FIR दाखल करा, कोर्टामध्ये केस करा, केस जिंका, 302 नुसार त्याला आरोपी करा, फाशीला लटकवा, आम्ही तुमचं स्वागत करू. तर मुद्दा हा होता सगळ्यात महत्त्वाचा की त्या मीटिंगमध्ये ठरलंय काय, तर त्या मीटिंगमध्ये आम्ही तुम्हाला एक तारीख देऊ. लक्षात घ्या, मी आता लढणार इथून पुढं, आता हाय काही नाही, इथून पुढं लढलं जाईल. आणि आम्ही एका दिवशी तुम्हाला बोलू, कुठल्याही तरी राजकीय पार्टीचा खूप मोठा व्यक्ती मध्यस्थी करून मुख्यमंत्र्याची भेट घेऊ आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू असं मला वाटतंय. आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले, मी माझ्यासाठी करतोय, सबंध महाराष्ट्रातले 861 विद्यार्थ्यांसाठी हा प्रयत्न चाललेला आहे. समजून उमजून घ्या, आमच्यावर चिखलफेक किंवा आम्ही काहीतरी चांगलं करतो, आम्हाला वाकडे तिकडं आडवं तिडवं बोलल्याने तुमचे पोटं भरणार नाहीत किंवा तुम्ही मोठे होणार नाहीत. लक्षात ठेवा, तुम्ही गद्दार म्हणून गणले जातान.
आणि आता काय काय राहिले दुसरं? त्यामुळं सर्वांना माझा प्रेमाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.